दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
सध्या महिला आणि मुलींच्या सुरक्षेप्रकरणी जागरूक राहून नगर येथील सहा वेळा राष्ट्रपतींद्वारा विशेष निमंत्रित आणि सन्मानित शिक्षक तथा जगातील सर्वाधिक पारितोषिक विजेते कलाकार डॉक्टर अमोल बागुल यांनी तिची रक्षा करणारा म्हणजेच तिरक्षा आणि भुलेश्वर पुणे येथील स्त्रीरूपातील जगातील एकमेव गणेश मूर्ती म्हणजे गणेश्वरी यांचा संगम साधून तिरक्षा गणेश्वरी हा महिला आणि मुलींच्या सुरक्षा प्रबोधनाची घरगुती गणेश सजावट असलेला संशोधनपर पर्यावरणपूरक देखावा सादर केला. तर गणपती विसर्जना अगोदरच या पर्यावरणपूरक सजावटीला पंधरा पारितोषिकं प्राप्त झाली. पंधरा बाय नऊ फुटांच्या आकारातील भव्य कागदावर गणेश रेखाचित्रातून महिला आणि मुलींसाठी असलेल्या महिला बाल कल्याण योजना, हिंसाचार कायदे, सुरक्षा योजना, राष्ट्रीय आणि राज्य महिला आयोग, प्रसिद्ध गुलाबो गँग यांच्या वेबसाईट क्यू आर कोड स्वरूपात दर्शवल्या असून सुरक्षा टोल फ्री नंबर, पोलीस कार्यालयांचे फोन नंबर आणि ईमेल I D देखील उपलब्ध करून दिले गेलेत.
तिरक्षा गणेश्वरी नेमकी काय आहे कन्सेप्ट? तिरक्षा म्हणजे तिची रक्षा करणारा गणेश आणि गणेश्वरी असे या दोन्ही अर्थाने मी घेतलं. मग गणेश्वरी हे नाव कुठून आलं? तर जगातील एकमेव स्त्री रूपातील गणेशाचं रूप आपल्या पुणे जिल्ह्यातील भुलेश्वर या ठिकाणी आहे. महादेवाचं मंदिर आहे आणि तिथल्या जुन्या कोरीव अशा कामामध्ये तीन मातृकांच्या मूर्त्या आहेत. त्यामध्ये पहिली मातृका मूर्ती आहे श्री गणेशाच्या स्त्री रूपातली मूर्ती आणि त्याला त्या ठिकाणी गणेश्वरी, त्याचबरोबर लंबोदरी, विनायकी या नावाने देखील संबोधलं जातं. मग सध्याच्या महिला आणि मुलींच्या सुरक्षाबद्दलचा विषय हा करंट चालू असताना आणि गणेश्वरी आणि गणेशोत्सव असा तिहेरी संगम या ठिकाणी जोडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर साधारणतः दोन ते तीन गोष्टी यामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. एकशे बारा हा टोल फ्री क्रमांक आहे महिला आणि मुलींच्या संरक्षणासाठीचा. तर एकशे बारा प्रकारच्या वस्तू एकशे बारा ड्रोनमध्ये मी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. त्या वस्तू अशा आहेत, तुमच्या विद्यार्थ्यांच्या शाळेच्या कंपासमध्ये असू शकतात, दप्तरामध्ये असू शकतात, लेडीच्या पर्समध्ये असू शकतात. त्या वस्तूंचा वापर करून आपण स्वतःचं संरक्षण कसं करू शकतो ही पहिली कन्सेप्ट आहे. दुसरी कन्सेप्ट या ठिकाणी आपण बघू शकतो, ओम सेल्फ डिफेन्स I नमः, ज्यामध्ये शंभर चित्र आहेत. चित्र शंभरच का निवडली तर शंभर हा पोलिसांचा आपण डायल क्रमांक आहे ज्यावर आपण मदत मागू शकतो, म्हणून शंभर सेल्फ डिफेन्स स्वसंरक्षणाची चित्रे या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. की समोरचा जर आपल्याला अत्याचार करू पाहतोय, आपल्यावर हल्ला करतोय, तर तीन सेकंदामध्ये आपण आता स्वतःचं संरक्षण कसं करू शकतो हे दर्शवणारी ही चित्र आहेत. पुढची कन्सेप्ट आहे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर प्रेरणादायी मूर्ती या आराशीमध्ये मांडण्यात आलेली आहे. मग श्री गणेशाच्या आराशीत श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती मांडण्याचं प्रयोजन असं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये स्त्रियांना विशेष मान आणि सन्मान आणि संरक्षण होतं.
आणि अत्याचार करणाऱ्याला त्या काळामध्ये ते विशेष शिक्षेची तरतूद स्वराज्यामध्ये होती आणि म्हणून भुलेश्वर या ठिकाणी आदरणीय राजमाता जिजामाता ह्या बालशिवबांना दर्शनासाठी घेऊन जात असत. असा हा सगळा संशोधनपर अभ्यास करून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर प्रेरणादायी मूर्ती या देखाव्यामध्ये मांडण्यात आलेली आहे. त्याचबरोबर छोटीशी तळ हातावर मावेल एवढी छोटीशी गणपतीची शाडू मातीमधून बनवलेली मूर्ती जी माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी बनवलेली आहे ती या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे. ती मूर्ती देखील घरी छोट्या मगामध्ये विसर्जन करून तिची माती तुळशीला टाकली जाणार आहे. अशा पर्यावरणपूरक कागद, पुठ्ठा, त्यानंतर काच, चिनी माती, त्याचबरोबर लाकूड, कापड अशा सहज विघटन होणाऱ्या गोष्टींचा वापर करून ही आरास बनवण्यात आलेली आहे. पिंक रंगाची, गुलाबी रंगाची फुगे या ठिकाणी लावण्यात आलेली आहे, कारण पुणे जिल्ह्यामध्ये असो किंवा यू पी, बिहार, दिल्ली या ठिकाणी गुलाबो गँग, पिंक आर्मी नावाची महिलांची कन्सेप्ट आहे, ज्या महिला अबला महिला माता भगिनींना मदत करत असतात. म्हणून त्यांना मान देण्यासाठी, सन्मान देण्यासाठी, त्यांचा अभिमान स्वाभिमान जागृत करण्यासाठी हे फुग्यांची सजावट करण्यात येते. त्यानंतर आपण पाहू शकतो आरासीमध्ये विशिष्ट प्रकारचे सतरा ते अठरा असे टोल फ्री नंबर्स आहेत, ज्यामध्ये शंभर आहे, एकशे बारा आहे, वन झिरो नाईन एट आहे किंवा वन झिरो नाईन वन आहे, वन झिरो नाईन एट आहे. हे क्रमांक टोल फ्री क्रमांक आहे. तुमच्या मोबाईलमध्ये बॅलन्स असो किंवा नसो, आपण या नंबरवर कॉल करून स्वतःसाठी मदत मागू शकतो जर तुम्ही अडचणीत सापडणार असाल तर. त्यानंतर विशेष प्रकारचे काही सतरा क्यू आर कोड यामध्ये आहेत, यामध्ये स्वसंरक्षणाचे सेल्फ डिफेन्सचे व्हिडिओ असणारे क्यू आर कोड आहेत किंवा महिलांचे कायदे, महिलांच्या बालकल्याण योजना किंवा प्रेग्नन्सीमध्ये त्या महिलेला मदत कशी मिळू शकेल, महिला बालकल्याण योजना, राष्ट्र महिला आयोग, त्यानंतर राज्य महिला आयोग यांच्या वेबसाईट या क्यू आर कोड स्वरूपामध्ये दाखवण्यात आलेले आहे. ऐतिहासिक काही छोट्या मोठ्या मूर्त्यांची या ठिकाणी सजावट करण्यात आलेली आहे. अशी ही तिरक्षा गणेश्वरीची सजावट यावर्षी गणेशोत्सव देखावामध्ये मी मांडण्यात आलेली आहे.
गुड टच बॅड टच, प्रसूतीपूर्व सुरक्षा, स्वसंरक्षण तसेच डॉक्टर बागुल यांचे प्रात्यक्षिक आणि मार्गदर्शनाचे व्हिडिओ क्यू आर कोड स्वरूपात लावले गेले असल्याची माहिती डॉक्टर अमोल बागुल यांनी दिली. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.